त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, या देशात पैशाची कमी नाही आहे, इमानदारीने देशाकरता काम करणाऱ्यांची कमी आहे. आणि मला मुंबईच्या स्टॉक एक्सचेंजचा नेहमी आशीर्वाद मिळाला. जेव्हा माझ्या आमच्याजवळ काहीच नव्हतं तेव्हा भरभरून पैसे दिले. आणि आता तर मी मुंबई स्टॉक एक्सचेंजमध्ये आमच्या एक इनविट मॉडेलला लॉन्च केलं. सात दिवसाचा वेळ होता. मी माझ्या परिवाराबरोबर पहिल्यांदा गोव्याला गेलो. बरं का, मी कुठे जात नाही, आम्ही सगळे मिळून गेलो होतो. पहिल्या दिवशी सात तासात आमचा bond issue seven times over subscribe झाला. पाऊस पडला पैशाचा. तर मला आमच्या मेंबर फायनान्स जो होता, रिझर्व्ह बँकेत डेप्युटी गव्हर्नर होणार, तो मला फोन आला घाबरत घाबरत. तो बोला, सर जल्दी आओ. बोला, क्यों? बोले, ये सात दिन छोड़ो, सात घंटे में इतना पैसा इकट्ठा हो गया कि आगे ये वापस कैसे करना ये प्रॉब्लेम होगा. मी दुसरे सकाळी सात वाजता विमानाने मुंबईत आलो. मुंबई स्टॉक एक्सचेंजमध्ये गेलो, घंटी वाजवली आणि बॉन्ड इश्यू बंद केला. एवढा पैसा आहे. मी दरवर्षी आता ठरवलं की दहा लाख कोटी रुपयाची कामं करायची. आणि मी असा मंत्री आहे, मी नेहमी सांगतो सगळ्या मुख्यमंत्र्यांना की माझ्याजवळ द्रौपदीची थाळी आहे. तुम मांगते मांगते थक जाओगे पर मैं देते देते थकूंगा नहीं. आणि माझं मॉडेल एवढं चांगलं आहे की मला काही पैशाची कमी नाही. आणि दुसरी, आजपर्यंत मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं करून चुकलो आहे, पण अजूनपर्यंत एकही करप्शनचा आरोप झाला नाही. पूर्ण ई टेंडर आहे, ट्रान्सपरन्सी आहे.